पहिली मोठी पुण्यात कारवाई झालेली आहे रेव्ह पार्टीच्या संदर्भात. तुम्ही ट्विट देखील केलेलं आहे. जर बघितलं तर जसं तुम्ही सांगताय की बाबा खडसे साहेब सांगतायत की हा प्लॅन होता पूर्ण कॉन्स्पिरसी सारखा.
एक तर जे काय खरंय, कुठलाही राजकीय दबाव न घेता पोलीस प्रशासनाने जे काय खरंय ते लोकांसमोर आणलं पाहिजे. पण आपण जर बघितलं तर गेले काही दिवस खडसे साहेब या सरकारच्या विरोधात आणि सरकारमध्ये असणारे एक एकदम सिनियर मंत्री गिरीशजी महाजन साहेब यांच्या विरोधात ते गेले काही दिवस बोलत आहेत आणि हे बोलत असतानाच ही कारवाई झाली म्हणून काही लोक नक्कीच या बाबतीत शंका घेत आहेत. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर त्यांचे जे काही व्हिडिओ होते, जे इन्व्हेस्टिगेशन म्हणा आणि जेव्हा कारवाई केली गेली ते कुठेही कोर्टात जाण्यापूर्वीच मीडियापर्यंत आले होते. याच्यामध्ये मीडियाची चूक नाही, पण मग मीडियापर्यंत ते पोहोचवले कुणी? मग ते पोलिसांनी पोहोचवले का? आणि मग जर पोलिसांनी पोहोचवले असतील तर मुद्दामून मग याला राजकीय पब्लिसिटी व्हावी, तर त्याच्यात कुठेतरी राजकारण घुसावं, नाही तर राजकीय लोकांना अडचणीत आणलं जावं म्हणून हे व्हिडिओ दिले गेले होते का? मग कुठं ना कुठं तरी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एक शंका वाटते. आमचं एकच म्हणणं आहे, जे खरं आहे ते पुढं आलं पाहिजे, पण याच्यामध्ये जर राजकारण असेल, याच्यामुळे मुद्दामून जर कोणाच्या घरावर नाहीतर घरातल्या लोकांवर तिथं ट्रॅप करून एक वेगळ्या पद्धतीने प्लेसमेंट जर केली असेल तर हे योग्य नाही. असं घडलं असेल तर हे राजकारणाचं अतिशय लोअर लेवलची पातळी आज राजकारणाला गाठली असं आपल्या सर्वांना म्हणावं लागेल.
पण त्याच वेळी गिरीश महाजन असं देखील म्हणतात की खडसेंचे जावई हे काय लहान मुलगा आहे का, त्याला उचलून न्यायला सकाळी आणि रेव्ह पार्टी करायला. आणि खडसे एका बाजूला त्यांच्या जिल्ह्यामध्ये सध्या ड्रग्ज आहे असं पत्रकार परिषद घेऊन सांगतात आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे जावई असं करतात.
हे बघा, अजून पोलिसांनी कुठेही काही सांगितलेलं नाही.
पत्रकार परिषद घेतली साहेब,
त्याच्यामध्ये रक्तात निघाले का, रिझल्ट आलेत का, रिझल्ट हे तिथं बघावे लागतील.
सॅम्पल दिलेले आहेत, जप्त केलेले.
त्याच्याच बरोबर प्रायव्हेटली एक तिथं पार्टी ही सुरू होती, पण त्याच्यामध्ये ड्रग्ज असतील तर ते योग्य नाही. त्याच्याच बरोबर कुणी ती पार्टी बोलावली होती हे तिथं गेले असतील तर इतर ज्या महिला आहेत नाही तर लोक आहेत ते जे प्रांजल आहेत, ज्या खडसेताईंचे मिस्टर आहेत, त्यांची आणि त्या लोकांची ओळख होती का? मग त्यांच्या पर्समध्ये सापडलं का? मग ह्या सगळे अनेक अनुत्तर प्रश्न आहेत, ते आत्ता लगेच काय बोलता येणार नाही, त्याला थोडासा वेळ काळ जाऊन द्यावा लागेल. पण जेव्हा रिझल्ट येतील, जेव्हा आपण ब्लड रिपोर्ट म्हणतो, हे तिथं बघावं लागतील. फक्त विनंती एवढीच आहे की पूर्वी ससूनचं नाव हे फार खराब झालेलं आहे, तिथं रिपोर्ट बदलले जातात, खोटे रिपोर्ट दिले जातात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर फार काळजीपूर्वक इथं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. निपक्ष इन्व्हेस्टिगेशन होणं अतिशय महत्वाचं आहे.
दादा अशी देखील मागणी होती की रोहिणीताईंनी आता राजीनामा द्यावा, कारण त्यांचे हजबंड अशा पद्धतीने ज्या म्हणजे 5-7 जणांवर टोटल ताब्यात घेतलेलं पोलिसांनी अटक दाखवली, त्यामध्ये 2 महिला देखील आहेत त्या रेव्ह पार्टीमध्ये महिला देखील होत्या. आणि एवढंच काय तर ते फ्लॅट सुद्धा जे स्टुडिओ अपार्टमेंट्स आहेत ते प्रांजल यांच्याच नावाने बुक आहेत, बिल आहेत तशी.
नाही, बरोबर आहे ना, पण काय घडलंय हे स्पष्टपणे बाहेर येणं, कोणाच्या रक्तामध्ये ड्रग्ज सापडतायत ते आपल्याला तिथं बघावं लागेल आणि अजून स्पष्टता या केसच्या बाबतीत येणं तितकंच महत्वाचं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी अजून सुद्धा चर्चेत असताना, नाहीतर आपल्याला अजूनपर्यंत हा विषय कोर्टात न जाता पोलिसांकडे सगळे पुरावे तिथं होते आणि मग कोर्टात न जाता, कोर्टात पुरावा न देता तो म्हणजे सगळा पुरावा हा मीडियापर्यंत आला कसा?
ऐसे बने रहे हमारे साथ में. अगला समाचार इसी तरह हम लेकर आएंगे NIRBHID SAMACHAR में, और आप देखते रहिए NIRBHID SAMACHAR.
मग मुद्दामून याला कुठेतरी एक मीडिया ट्रायल व्हावी, मीडियामध्ये हे सर्व विषय यावेत आणि मग खडसे परिवाराला बदनामी केली जावी, असं कुठेतरी रणनीती आहे का? ते असे अनेक अनौपचारिक प्रश्न आहेत. याच्यामध्ये आपल्याला लगेच काय बोलून चालणार नाही, थोडासा वेळ जाऊन द्यावा लागेल. काही महिन्यांपूर्वी तुम्ही बघितलं असेल मुंबईमध्ये अशाच पद्धतीने पोलिसांनी, म्हणजे हे आणि ते केस वेगळी आहे, इथं ते घडलं असेल असं मी म्हणत नाही, पण मुंबईमध्ये काय घडलं होतं, एका मोठ्या व्यावसायिकाला अडचणीत आणण्यासाठी त्याच्या कुठल्या तरी कर्मचाऱ्याजवळ नाहीतर काही जवळच्या व्यक्तीच्या खिशामध्ये पोलिसांनीच ड्रग्ज ठेवले होते, त्याला तिथं पकडलं, केस तयार केली आणि नंतर जेव्हा सीसीटीव्ही कॅमेरा सर्व बघितले त्यात स्पष्टपणे कळलं की पोलिसांनीच कुठेतरी त्या मोठ्या बिल्डरला, व्यावसायिकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला होता. ते प्रकरण आणि हे वेगळं असलं तरी त्या पद्धतीने इथं काय तसं झालं नाही ना, असं आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल.
दादा, सत्ताधारी काही दिवसांपूर्वी तुमच्यावर गुन्हा दाखल झाला, आज खडसे स्वतः म्हणतात की नाही असा ट्रॅप असू शकत होता, आम्हाला याची कल्पना होती, म्हणजे एक एक करून.
तुम्ही बघा, या गेल्या अधिवेशनामध्ये जेव्हा मी युवा संघर्ष यात्रा काढली होती, 800 किलोमीटर चाललो होतो, त्याच्या काही दिवसातच माझ्या ईडीने कारवाई केली. ते झालं ते झालं. अधिवेशनामध्ये मी सरकारच्या विरोधात मुद्दे मांडले. या अधिवेशनामध्ये सुद्धा अतिशय आक्रमक पद्धतीने सरकारच्या विरोधात बोललो, ते ईडी लगेच चार्जशीट तिथं केले. फक्त अधिवेशन उस्त ते थांबले आणि नंतर कोर्टामध्ये ती प्रेस केली आणि आता ती ऑगस्टमध्ये तिथं कोर्टासमोर चर्चेसाठी तिथं येणार आहे. त्याच्याचबरोबर जेव्हा मी यांचा व्हिडिओ, म्हणजे जे कोकाटे जे मंत्री आहेत त्यांचा व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावर टाकला, 2 दिवसापूर्वी जी घटना घडली होती, जिथं मी आव्हाड साहेब आणि मी पोलीस स्टेशनला गेलो होतो, ती घटना 2 दिवसापूर्वी घडली होती आणि मी जेव्हा तो व्हिडिओ टाकला लगेच 2 तासामध्ये तिथं माझ्या विरोधात 353 ची कारवाई झाली. आणि मग आता जे खडसे साहेब आहेत, 4 दिवस झाले सातत्याने हनी ट्रॅप बद्दल बोलतात. हनी ट्रॅप म्हणजे काय की मुद्दामून एखाद्या नेत्याला, त्याच्या जवळच्या लोकांना, अधिकाऱ्यांना व्हिडिओ, फोटो काढून ब्लॅकमेल केलं जातं आणि मग लगेचच हा सुद्धा जर प्रकार आपण बघितला तर कोणाला कुठं काय माहित नव्हतं, तिथं पोलीस गेले, ठीक आहे, त्यांचं इन्व्हेस्टिगेशन असू शकतं आणि मग ही घटना तिथं घडली. तर याच्यामध्ये खरंच काय घडलं हे लोकांसमोर आलं पाहिजे. पण ज्या पद्धतीने काही गोष्टी इथं घडलेल्या आहेत त्याच्या नक्कीच कुठं ना कुठं तरी थोडा का होईना एक राजकीय वास हा तिथं आपल्या सर्वांना येतोय.
याला आता दुसरा प्रश्न, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र म्हणजे अर्थावर ते पोहोचले, तुम्ही देखील बघितलं असाल, बॉडी लँग्वेज एक वेगळी दिसते दोघांची आज, म्हणजे अर्थात सत्ताधारी पक्षाचे कुठेतरी थोडेसे घाबरलेले वाटते.
वाढदिवसानिमित्त राज ठाकरे साहेब हे उद्धव ठाकरे साहेबांना भेटून शुभेच्छा देत असतील तर ती चांगली गोष्ट आहे. त्याच्याच बरोबर योगायोग बघा, या दोघांचा फोटो जिथं काढला त्या फोटोच्या मागे शिवसेना पक्षप्रमुख हे बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो हा मागे होता. ते सांगतायत की आता भाऊ म्हणून तुम्ही एकत्रित या. आता याचा राजकीय अर्थ काढून चालणार नाही. आमचं एकच म्हणणं आहे की मराठी अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जे जे कोणी एकत्रित येत आहेत त्याचं स्वागतच आहे. पण स्वागत करत असताना, राजकीय भूमिका घेत असताना आपण जे काही समाजामध्ये वागतो, नाही तर आपले कार्यकर्ते ज्या पद्धतीने तिथं वागत असतात त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा मात्र बीजेपीला होऊ नये याची दक्षता सर्वच पक्षांनी तिथं घेतली पाहिजे. पण दोन भाऊ एकत्रित येत असेल तर महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे त्या गोष्टीचं स्वागत आपण सर्वांनी केलंच पाहिजे.
महाविकास आघाडीला याचा फायदा होईल राज ठाकरे जर एकत्र आले?
आज सांगणं फार गडबडीचं ठरू शकतं आणि ह्याच्यामध्ये आम्ही राजकीय भेट न समजता याला फक्त कौटुंबिक भेट असं तिथं समजतो आणि त्याच्या पलीकडे तिथं काही नसेल असं मला तरी तिथं वाटतं.